konkan विभागातील ऊर्जा विभागाच्या कामांचा सविस्तर आढावा घेण्यासाठी विधान भवनामध्ये बैठक पार पडली आहे. या बैठकीत गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी ऊर्जा विभागाच्या अधिकाऱ्यांना सूचना केल्या आहेत. कोकणातील प्रकल्पांना अधिक गती द्यावी आणि नागरिकांना दर्जेदार तसंच सुरक्षित आणि वेळेवरती वीज सेवा उपलब्ध करून द्यावी आणि पर्यटनदृष्ट्या महत्त्वाच्या शहरांमध्ये व समुद्रकिनारी सुरू असलेल्या ऊर्जा प्रकल्पांना प्राधान्याने पूर्ण करणं गरजेचं असून कामे दर्जेदार व कालबद्ध असावीत, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. आवश्यक असलेले अतिरिक्त सबस्टेशन वाढवून जंगल भागातून गेलेल्या जुन्या वीज वाहक तारा या रस्त्याच्या बाजूने नेण्यात याव्या, अशा स्पष्ट सूचना संबंधित अधिकाऱ्यांना योगेश कदम यांनी यावेळेस दिल्या आहे. यामुळे वीज सेवेत खंड पडणार नाही आणि याच्या दृष्टीने योग्य ती कारवाई करावी, असे निर्देश राज्यमंत्री योगेश कदम यांनी यावेळेस दिले आहे. तसंच जुनी व मोडकळीला आलेली पायाभूत सुविधा तातडीने दुरुस्त करावी, नवीन सबस्टेशन्स आणि मनुष्यबळ वाढवण्यावरती भर द्यावा, असं देखील योगेश कदम यांनी या ठिकाणी म्हटलंय. तर जिल्हानिहाय प्रगतीचा आढावा घेण्यासाठी स्वतंत्र बैठका आयोजित कराव्या आणि सुरू असलेल्या कामांची माहिती सविस्तर स्वरूपात सादर करावी, असे आदेश देखील मंत्री कदम यांनी या बैठकीदरम्यान दिले आहे.